lav re video चॅनलमध्ये सुमित सर तुमचं खूप खूप अभिनंदन. अं, महामाया निळावंती नेमकं हे खरी आहे का? म्हणजे हे जे तुमचं कादंबरी आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
महामाया निळावंती हे पुस्तकाचं नाव आहे, पण यातली जी निळावंती आहे, म्हणजे बऱ्याच बऱ्याच वाचकांना हा प्रश्न पडतो की निळावंती हे पात्र किंवा निळावंतीची पोथी ही खरी आहे.
हा, ते खरी आहे का पण?
निळावंती दंतकथा आहे, ती जिथून आली आहे, म्हणजे प्रत्येक दंतकथा निर्माण हो, जिथून होते तर त्या निर्माण व्हायला पण एक काहीतरी हिस्ट्री असते, इतिहास असतो.
हा. बरोबर.
कोणती दंतकथा आपोआप तयार होत नाही. तर मी तो संबंध जोडून पाहिला की निळावंती म्हणजे काय, की निळावंतीची पोथी वाचल्यानंतर माणूस एकतर वेडा होतो किंवा त्याचा मृत्यू होतो, अशी आपली दंतकथा आहे.
अच्छा. अच्छा. हा.
पण निळावंती नक्की म्हणजे निळावंती ही अशी आहे की ती बिंदू स्वरूपात पण असते, ती अंतर्धान पण होते आणि ती निसर्ग पण आहे. म्हणजे निळावंती हा निसर्ग सुद्धा आहे. तर मी तिचा संबंध जोडून पाहिला तांत्रिक साहित्यातील देवतांशी. तर तांत्रिक साहित्यामधली एक देवता महामाया, म्हणजे चौसष्ट तंत्रांपैकी पहिलं तंत्र म्हणजे महामायेचं तंत्र.
अच्छा.
तर महामाया सुद्धा बिंदू स्वरूपात आहे, ती सुद्धा एनर्जी एक्झर्ट करते, तिच्या आतमध्ये सुद्धा एनर्जी असते आणि ती नेचरचं एक ह्युमन असलेलं एक रूप आहे.
बर. बर.
तर तो एक संबंध मला एक तो एक धागा सापडला. मी रिसर्च करत गेलो. मी अठरा पोथ्या, अनेक आख्यायिका आणि दंतकथांचा अभ्यास करून, रिसर्च करून, तीन वर्ष मेहनत करून ही कादंबरी उभी केली, म्हणजे रचली, ज्याच्या आज पंचवीस हजार प्रती ऑफिशियली विकल्या गेल्यात आणि पायरेट पण अनेक हजारो प्रती या पायरेटेड होऊन ते महाराष्ट्रभर पोहोचले.
बर. बर. अच्छा. अच्छा. बापरे. तर सर मग या सहा दिवसातला तुमचा सगळ्यात चांगला अनुभव कोणता या स्टॉलवर आतापर्यंत भेटलेला?
आता हे बघा, मी आतापर्यंत कधी महाराजांबद्दल मी पुस्तक लिहिलेलं नाही.
बरं बरं.
आपण सहसा असं पाहतो की जे शिवकालीन इतिहास लिहितात तर त्या लेखकांबद्दल एक वाचकांना आदर असतो.
हम्म हम्म. बरोबर.
तर काल असं झालं की एका वाचकाने येऊन माझ्या पाया पडल्या.
बापरे.
तो चाळीस वर्षांचा माणूस होता, चाळीस पंचेचाळीस वर्षांचा तो व्यक्ती असेल.
अच्छा.
तर मी म्हटलं, अहो तुम्ही मला कोणीतरी वेगळा माणूस समजता. तो म्हणे, नाही नाही तुम्ही निळावंतीकार आहात. तर मी तुमच्या मी म्हटलं, अहो पण हे तर तशी कादंबरी नाहीच आहे.
अच्छा.
तर ते म्हणाले की या कादंबरीने मला असा अनुभव दिला जो मी आयुष्यात कधीही विसरू शकणार नाही. माझी माझ्या आईची डेथ झाली गेल्या वर्षी आणि आता मी माझ्या आईला जाताना जे अनुभवलं आणि मी तिला सोडू शकलो नाही.
बरोबर आहे. अच्छा.
हे पुस्तक वाचताना मला काहीतरी ते, ते जी भावना आहे ती डेथ बद्दलची ती पूर्णत्वास गेली आणि त्यांनी मला आलिंगन दिलं, पाया पडल्या आणि ते इमोशनल, मला पण आता ते सांगताना इमोशनल व्हायला होतं.
बरोबर आहे सर, बरोबर आहे. पण खरंच तुम्हाला कधी वाटलं की तुम्ही लेखक आहे म्हणून?
मी लहानपणापासून लेखक आहे. मला वाचनाची खूप आवड आहे.
अच्छा.
माझे वडील लेखक आहेत, त्यांनी एकोणीस पुस्तकं लिहिलेली आहेत.
हा.
ते स्वतः अकॅडमिशियन आहेत आणि आमच्या घरी स्वतःची लायब्ररी आहे.
बरं.
त्यामुळे मला लहानपणापासून असं वाटायचं की मी चांगली कथा सांगू शकतो, पण मी जे लिहीन तर त्याचं साहित्य होईल आणि ते ते साहित्य प्रकाशित होईल आणि त्याला हजारो लोक वाचतील हे मला वाटत नव्हतं.
बरं.
पण जेव्हा माझी ही कादंबरी हजारो लोकांनी खरोखर वाचली तेव्हा मला असं वाटलं की मी लोकप्रिय लेखक होऊ शकतो.
हा.
पण मी लेखक आहे असं मला लहानपणापासून वाटायचं. पण लेखक म्हणजे मला काय वाटतं की लेखक म्हणजे असा एक शिस्तप्रिय माणूस जो शिस्तीत लिहितो, ज्याच्या लिखाणाला शिस्त असते.
बरं.
तर तो अजून मी नाहीये, मी अजून बेशिस्त लेखक आहे. तर जेव्हा मला शिस्त येईल तेव्हा मी स्वतःला लेखक समजेल. तर तोपर्यंत
नाही सर, तुम्ही तर प्रेरणादायी लेखक झाले आता. एवढं म्हणजे निळावंती बघून खरोखरच आज जर तुमच्या पायाला पळायला तिथून येत आहेत तर खरोखरच तुम्ही म्हणजे काही हेच नाही. या पुणे महोत्सवातून एक चांगला संदेश आपल्याला द्यायचा आहे. तुम्हाला एका वाक्यात मला सांगा की वाचकांना तुम्ही काय सांगाल, या पुणे महोत्सवातून काय सांगाल?
मी इस्पेशली तरुण वाचकांना हे सांगेन की तुमच्या वयाच्या लोकांनी लिहिलेलं साहित्य वाचा, तरुणांनी लिहिलेलं वाचा, तुमच्या जगातलं वाचा आणि तुम्ही जर लिहिणार असाल तर ते तुमच्या जगातलं लिहा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
कोणाचं तरी काहीतरी पाहून ते लिहिण्याचा प्रयत्न करू नका. आपण ज्या मुळाशी कनेक्टेड आहोत तर त्या मुळाशी कनेक्टेड असलेलं लिहा. बस मी एवढंच सांगू इच्छितो.
Thank you sir. Okay.